नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक आई वडिलांना वाटतं की आपल्या मुलाचं लग्न किंवा आपल्या मुलगीचं लग्न योग्य ठिकाणी व्हावं, लग्नानंतर तिला किंवा त्या मुलाला चांगलं सुख मिळावं आणि यामध्ये काही वाईट सुद्धा नाही आहे. परंतु असे काही आता योग आहे म्हणजे ज्यांचा जन्म ठराविक वेळेला झालेला आहे, म्हणजे पालकांचा म्हणतो बरं का, त्या दरम्यान जर झाला असेल तर मात्र अशा जावई शोधताना किंवा सून शोधताना अत्यंत काळजी अशा पालकांनी घेणं गरजेचं आहे. का सांगणार आहे आणि त्याचं कारणसुद्धा सांगणार आहे, का ही काळजी घ्यायला पाहिजे आणि ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा हे तुम्हाला सांगणार आहे की त्यावेळी ग्रहमान काय होतं आणि असे योग का कुंडलीमध्ये लोकांचे आहेत आणि त्याच्याबरोबर काय काळजी घ्यायला पाहिजे त्या पालकांनी सुद्धा, हे सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि या दरम्यान जर कोणाचा जन्म झाला असेल तर नक्की हा व्हिडिओ त्या व्यक्तींना शेअर सुद्धा करा. वळूया आपल्या विषयाकडे. चांगला जावई, चांगला सून मिळण्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या पालकांनी काळजी घ्यायची आहे हे आपण बघायचं आहे. आणि त्यावेळी ग्रहमान काय होतं. ज्यांचा जन्म झाला मित्रांनो तीन डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते बावीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान, म्हणजे आत्ताच्या घडीला जर आपण बघायला गेलो तर त्या व्यक्तींचं वय त्रेचाळीस असू शकतं. दोन हजार पंचवीस मध्ये त्रेचाळीस साली मग तो मुलाचे वडील असू देत किंवा मुलाची आई असू दे किंवा मुलीचे वडील असू देत किंवा मुलीची आई सुद्धा, जर दोघांच्या पैकी कुंडलीमध्ये जर असा ह्या जन्म झाला असेल तर अशा व्यक्तींनी म्हणजे जावई हुडकताना किंवा सून हुडकताना अत्यंत काळजी घेणं गरजेचं आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो, आणि सगळ्यात जास्त काळजी कोणी घ्यायची आहे हे सुद्धा सांगतोय. ज्यांचा जन्म ह्या दरम्यान आहेच, परंतु त्याच्यापेक्षा जन्म सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते वीस मे एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान ज्यांचे जन्म झालेले आहेत पालकांचे, त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक असा जोडीदार आपल्या मुलाला किंवा मुलीला हुडकून द्यायचा आहे. आणि हे मी अत्यंत जबाब जबाबदारीने सांगतो, कारण जर कुंडलीमध्ये असे योग तुमच्या या जन्मामध्ये असतील तर मुलाला किंवा मुलगीला फसवणूक झाली किंवा लग्नानंतर काही गोष्टी कळाल्या आणि आपल्याला हे माहिती नव्हतं असं म्हणायची पाळी यायची शक्यता आहे.
तर काय कारण होतं मी असं सांगण्याचं तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीनं सांगणार आहे. या दरम्यानच्या काळामध्ये तीन डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते बावीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी या काळामध्ये मंगळ आणि शनी हे कन्या राशीमध्ये आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की कन्या रास ही बुधाची रास आहे आणि मंगळ हा कन्या राशीमध्ये त्या दरम्यान आलेला आहे. आणि बुध आणि मंगळ यांचं एकमेकांशी कट्टर शत्रुत्व आहे. आणि ज्यांचा कन्या राशीमध्ये मंगळ येतो मित्रांनो, आणि त्याच्याबरोबर हा शनी सुद्धा आहे, म्हणजे कुंडलीमध्ये अत्यंत कुयोग असा हा योग मानला जातो शनी आणि मंगळ एकत्र असण्याचा. आणि शिवाय अशा व्यक्तींनी अपघातापासून, कोणत्याही पोटाच्या आजारापासून, म्हणजे जर कन्या राशीचा जर मंगळ कुंडलीमध्ये असेल आणि त्याच्याबरोबर जर शनी असेल तर पोटाच्या आजारापासून सुद्धा सांभाळायला पाहिजे, कोणतंही ऑपरेशन होणार नाही ही सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे. रक्तदोषापासून अशा लोकांनी सांभाळायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर आपल्या मुलांना सुद्धा जोडीदार हुडकताना ही अत्यंत काळजी अशा व्यक्तींनी घ्यायला पाहिजे आहे. आणि हे जे दरम्यान मी सांगितलेलं आहे सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते वीस मे एकोणीसशे ब्याऐंशी या दरम्यान जर जन्म झाला असेल, म्हणजे तो मार्चमध्ये असू दे, सतरा मार्च नंतर असू दे, एप्रिलमध्ये असू दे किंवा वीस मे एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत असू दे, या दरम्यान जर जन्म झाला असेल तर अशा व्यक्तींनी अत्यंत काळजीपूर्वक असा जोडीदार आपल्या मुलाला आणि मुलगीला हुडकून द्यायला लागेल. याचं कारण असं आहे की या दरम्यान मंगळ सुद्धा वक्री होता आणि शनी सुद्धा वक्री होता आणि अशा लोकांनी स्वतःच म्हणजे ऍक्सिडेंट कोणता होणार नाही, वाहन फार सांभाळून जपून चालवायला पाहिजे, कोणत्याही भांडणामध्ये पडू नये, शस्त्रशी संबंध येऊ देऊ नये, कापणे भाजणे या गोष्टींपासून अत्यंत सांभाळून राहायचं आहे मित्रांनो. म्हणजे फक्त विवाहाच्या बाबतीमध्ये सुद्धा ही गोष्ट लागू होतेच, शिवाय आपल्या तब्येतीकडे सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही. एखादी गाठ असू शकते अशा लोकांच्या पोटामध्ये, म्हणजे पोटाचे आजार येण्याचे जास्त संभव कन्या राशीमध्ये जर मंगळ असेल आणि त्याच्याबरोबर जर शनी असेल तर होण्याचे चान्सेस असतात. आणि फसवणूक होणे, व्यवहारामध्ये भावंडांमध्ये भांडणं होणे या गोष्टी या दरम्यान ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांनी जास्त करून काळजी घ्यायची आहे. प्रत्येकाला वाटतंच की आपल्याला जावई सून चांगली मिळावी, या लोकांना सुद्धा वाटत असणार आहे, पण जास्त करून ह्या लोकांनी व्यवस्थित परिस्थिती बघून पूर्ण सारासार विचार करून शक्यतो कुंडली पाहून मुलाचं योग्य वय आणि मुलीचं योग्य वय बघून चांगल्या पद्धतीचं स्थळ अपेक्षेप्रमाणे येतंय किंवा नाही या सगळ्या गोष्टी माहिती काढून घेणं गरजेचं आहे, कारण नंतर पश्चाताप करायची पाळी येणार नाही, ही मात्र काळजी घ्यायची. मग अशा लोकांनी करायचं काय आहे की जरा लग्न ठरण्यापूर्वी किंवा काहींचं लग्न जर झालं असेल तर अशांनी अष्टविनायक यात्रा केली तर चांगलं फळ मिळू शकतं. त्यानंतर गणपतीची आराधना जर केली, सकाळ संध्याकाळ रोज गणपतीचं दर्शन घेतलं, त्यानंतर रोज गणपती अथर्वशीर्ष म्हटलं, संकटनाशन जर स्तोत्र म्हटलं आणि रोज ऐकलं तरी सुद्धा चांगली फळ अशा लोकांना मिळू शकतात. पण चांगली म्हणण्यापेक्षा किमान जी वाईट मिळणार आहेत त्याची पन्नास टक्के तीव्रता मात्र नक्कीच कमी होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांचा जन्म या दरम्यान झालेला आहे त्यांनी नक्कीच आपल्या मित्रमंडळींना सुद्धा ज्यांचा जन्म ह्या तारखेला झालेला आहे त्यांना नक्कीच शेअर करा. नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल अशा लोकांना. कारण ज्योतिषशास्त्र म्हणजे आपण रस्त्यावर प्रवास करताना दिशादर्शक जसा लावलेला असतो अशा पद्धतीचं ज्योतिषशास्त्र हे मा आपण मानायचं आहे. तिथे सांगितलं असतं की बोर्ड लावलेले असतात की पुढे स्पीड ब्रेकर आहे, पुढे यू टर्न आहे, गाडी सांभाळून चालवा. तर ब्रेक दाबणे हे मात्र आपल्या हातामध्ये असतं आणि कधी स्पीड वाढवायचं कधी स्पीड कमी करायचं हे आपल्या ॲक्सिलेटरवरती म्हणजे आपल्या हातामध्ये किंवा पायामध्येच अवलंबून असतं आणि तेच आपण करायचं आहे. पुढे जर अडचण येणार आहे हे जर संभवत असेल तर मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, तुम्हाला तुमच्या मुलांच्या कुंडली काही जुळवून पाहिजे असतील तर आमच्याशी नक्की संपर्क करा. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला WhatsApp नंबर आहे. जन्मवेळ, जन्मतारीख या नंबरवरती तुम्ही शेअर करायची आहे. आम्ही नक्कीच तुम्हाला तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नासाठी मार्गदर्शन करू. नमस्कार.
आपले.